In Shital's kitchen we gather round. Fresh ingredients we have found. We're cooking simple every day.
Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मस्त असा उन्हाळी पदार्थ. त्याचं नाव आहे साबुदाणा बटाटा चकली. तर अगदी परफेक्ट प्रमाणासहित सोपी पद्धत यामधून तुम्हाला पाहायला मिळेल. तर जराही वेळ न घालवता आपण बनवूया परफेक्ट अशी साबुदाणा चकली. तर आता यामध्ये आपल्याला किती साबुदाणा घ्यायचा आहे ते पाहूया. तर फ्रेंड्स, चार पाच तास असा साबुदाणा भिजत घालायचा आहे. तो साधारणपणे अर्धा किलो घ्यायचा आहे. त्याचबरोबर अर्धा किलो उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. साबुदाणा चांगला भिजवून घ्यायचा आहे आणि जर आपल्याला भरपूर वेळ असेल तर आदल्या रात्रीच भिजत घातला तरीही चालू शकतो, त्यामुळे आणखीन व्यवस्थित फुलतो. साबुदाणा थोडा मिक्सरमधून मोठा मोठा फिरवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर उकडलेला बटाटा किसणीवर किसून घ्यायचा आहे. असे केल्यामुळे छान मळण्यास मदत होते. बटाटा चांगला उकडलेला असेल तर लगेचच स्मॅश होण्यास मदत होते. तर आता या ठिकाणी हिरव्या मिरच्या आपल्या चवीनुसार घालायच्या आहे. माझ्या मते थोडंसं तिखट असेल तर आपल्याला तेलामध्ये तळल्यानंतर हा चकलीचा प्रकार आणखीन छान लागतो. तर बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे. चवीनुसार मिरचीही वाटून घेतलेली मिक्स करायची आहे. आता वेगळा बदल म्हणून या ठिकाणी चिली फ्लेक्स यामध्ये टाकलेला आहे. पूर्णतः ऑप्शनल आहे, जर आपल्याला सहज उपलब्ध होत असेल तरच आपण यामध्ये ॲड करायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आता छान मळून घ्यायचं आहे. मळून घेत असताना मध्ये मध्ये चेक करायचं आहे की मीठ आणि तिखट व्यवस्थित लागले का ते, कारण ते नंतर आपल्याला ॲड करता येत नाही. म्हणून या वेळेला नक्की खात्री करायची आहे की मीठ व्यवस्थित लागले का ते. आता शाबू हा चिकट असल्यामुळे तो लगेच त्याचा गोळा तयार होण्यास मदत होते. त्याचबरोबर बटाटाही आपण यामध्ये ॲड केल्यामुळे बाइंडिंग चांगल्या पद्धतीने होते. चांगले मळून घेतल्यानंतर त्याचा योग्य आकार बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून ते चाळणीत ठेवून व्यवस्थित त्याला वाफ देता येईल. गॅसवर आधी एक पातेल्यात पाणी ठेवायचे आहे व त्यावर चाळण ठेवून शाबू फुलेपर्यंत वाफ द्यायची आहे. तुमच्या लक्षात येईल की चांगली ग्लेझिंग आली आहे व शाबूही फुलला आहे. तर चला आता आपण ती प्रोसिजर करूया. तर या ठिकाणी चाळणीत गोळा ठेवला आहे, तो आता योग्य टेम्परेचरला वाफवून घेऊया.
वाफवताना त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे वाफ बाहेर येणार नाही. तर पहा, छान हा शाबू फुललेला आहे. तर आता पटकन एका ताटामध्ये थोडं थोडं काढून घ्यायचं आहे व याच्या चकल्या पाडायला घ्यायच्या आहेत. प्रथम टेरेसवर प्लास्टिकचा कागद अंथरून घ्यायचा आहे. टेरेसवर उन्हात या चकल्या वाळवायला सोप्या जाण्यासाठी तिथेच चकल्या पाडून घेतल्या आहेत. तर प्रथम पीठ छान मळून घ्यायचं आहे व साच्यामध्ये टाकून हा साचा तयार करायचा आहे. चकल्या आपल्याला हव्या त्या साईजच्या छोट्या मोठ्या आपल्याला आवडेल तशा पाडून घ्यायच्या आहेत आणि पाडून घेतल्यानंतर त्या उन्हामध्ये ठेवायच्या आहेत. तर पहा, जशा पडतील तशा ह्या छान पाडून घ्यायच्या आहेत व ते वाळल्यानंतर त्याला साधारणपणे दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये या चकल्या वाळवून घ्यायच्या आहेत. पीठ चिकट असल्यामुळे हे पाडणे सोपे जाते. तसं थोडं वाकडा तिकडा आकार आला तरीही या वाळल्यानंतर खूप छान दिसतात. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. पाडून घेतल्यानंतर त्याला दोन तीन दिवसाचं ऊनही द्यायचं आहे. तर पहा, या चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. खूप छान दिसत आहेत, टेस्टलाही खूप छान झालेले आहेत. तर या आपल्या चकल्या तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. तर पहा, या वाळवून घेतलेल्या चकल्या अशा दिसतात व खूप टेस्टीही या झालेल्या आहेत. तर आता तळूनही पाहूया. तर थोड्याशा तेलामध्ये प्रथम या दोन चकल्या तळून पाहायच्या आहेत. पहा, खूप छान फुललेल्या आहेत, अगदी योग्य प्रमाण आहे. अशा झटपट व कधीही आपल्याला करता येईल अशा या चकल्या तयार झालेल्या आहेत. उपवासाला या आवडीने खाल्ल्या जातात. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही recipe नक्की कमेंट करून सांगा आणि जर ही recipe आवडली असेल तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा व माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये. तर पहा, ही chakali आपली तळूनही तयार झालेली आहे. हा video शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये. बाय.